नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत बेसन पापडी. आपण याआधी पण पाहिलेली आहे बेसन पापडी कशी करायची ती, आणि आपण फाफडा पण पाहिलेला आहे याआधी कसा करायचा ते एक आठ नऊ महिन्याखाली. पण आज ना आपण वेगळ्या प्रकारे बेसन पापडी करणार आहोत. गेल्या वेळेसची पद्धत वेगळी होती, यावेळेसची वेगळ्या पद्धतीनं. तर आपण फाफड्याला जसं पीठ मळतो का तसं पीठ मळून आपण आज बेसन पापडी करणार आहोत. आता बेसन पापडीचं पीठ वेगळ्या प्रकारे मळलं जाते आणि फाफड्याचं अशा प्रकारे मळलं जातं. पण आता तुम्ही पहा मी यावेळेस कसं केलं ते. तुम्हाला जर माझे जुने व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलवर जाऊन पहा, त्याच्यात मी वेगळ्याच प्रकारे पापडीचं पीठ मळलेलं होतं. तर आता इथं ना मी दोन वाट्या बेसन पीठ चाळून घेतलेलं आहे. त्याच्यात एक अर्धा चमचा हळद टाकली, एक अर्धा चमचा ओवा असा हातावर मॅश करून टाकायचा म्हणजे वास चांगला येतो. एक चमचा छोट्या चमच्याने एक चमचाभर मीठ टाकले. आणि ह्या ना खायला आपला बेकिंग पावडर आहे आपली, तर ही बेकिंग पावडर एक अर्धा चमचा घेतली एक छोट्या चमच्यानी. आणि हे चांगलं कोरडं साहित्य आधी सुरुवातीला मिक्स करायचं. आणि आपले पोहे खायच्या चमच्यानी ना दोन चमचे तेल घेतलेलं आहे, आपले स्वयंपाकात जे आपण वापरतो ते तेल, ते तेल टाकून हे हाताने असं त्याला चांगलं मळायचं, म्हणजे असं हातावर घेऊन असं चांगलं त्याला पिठाला चोळल्याने करायचं, म्हणजे तेल सर्व पिठाला आपल्या चांगल्या ला प्रकारे लागल आणि त्याचा मुटका होईल. तर हे आपण फाफड्याला अशा प्रकारे पीठ मळतो, पण ह्या पिठापासून आज मी तुम्हाला बेसन पापडी करून दाखवणार आहे. आणि बेसन पापडी करताना पीठ मळताना आपण तेल आणि पाणी समप्रमाणात घेऊन त्यात बसेल तेवढं बेसन पीठ टाकतो. जरा पीठ पीठ त्याचं पातळ असतं जरा बेसन पापडी करताना, पण आज जरा थोडंसं घट्ट पीठ करून आपण आपल्या फाफड्यासारखं पीठ करायचं सेम, आणि त्याचीच पापडी करणार आहोत. तीसुद्धा खूप छान झाली, म्हणलं ट्राय करून पाहावं म्हणून वेगळं, म्हणून मी तशा प्रकारे करून पाहिलं तर खूप छान झाली. तर इथं ना मी आता थोडं थोडं पाणी टाकून ना आपलं हे पीठ मळून घेते. तर दोन वाटी बेसन पिठाला एक अर्धी वाटी पाणी परफेक्ट प्रमाण होते. मी याआधी फाफड्याला वापरलेलं आहे, केलेली आहे आहे फाफडा, मग त्यावेळेस मी बहुतेक एक वाटीचा केलेला होता आणि त्यावेळेस काहीतरी आठ नऊ चमचे पाणी लागले होतं. पण आता सारखं सारखं करण्यामुळं मला पाण्याचं प्रमाण लक्षात आले. तर ह्या दोन वाटीला मी एक अर्धी वाटी पाणी घेतलं होतं, एक अंदाजे सोळा सतरा चमचे त्या चमच्याने पाणी असेल त्या पोहे खायच्या चमच्याने तेवढं पाणी मला बरोबर लागलं. पण एकदम टाकायचं नाही, कारण काय होतं काही काही वेळेस बेसन पीठ ला काही काही बेसन पिठाला पाणी कमी लागतं, काही काहीला जास्त लागतं. मग त्यानुसार एक चमचा दोन चमचे तसंच ठेवायचं न बघत बघत आपल्याला ते पीठ किती मऊ आहे किती घट्ट आहे आपल्या हाताला लगेच जाणवतं, त्यानुसार थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळ मळायचं चांगल्या प्रकारे. तर ह्याला आपण फाफडा करताना असं घट्ट ठेवतो आपण पीठ, आणि पाप आपल्या बेसन पापडीला आपण ते मऊ असं जरा मऊस असतं पीठ, त्यांनी जरा खुसखुशीत होती. पण अशीसुद्धा घट्ट पिठाची पापडी करून पाहावी म्हणलं, फाफड्यासारखं मळून तेलाचं प्रमाण जरा कमी वापरायचा उद्देश होता त्या माझा खरं तर, कारण आपण आता याच्यात फक्त दोन चमचेच तेल टाकलं आहे आणि पापडी करायचं म्हणलं की अर्धी वाटी तेल अर्धी वाटी पाणी आपण टाकून तशा प्रकारे पापडी करतो, मग ती खुसखुशीत होती. पण मी म्हणलं सोड्याचं प्रमाण थोडं जास्त घ्यावं, म्हणजे आपलं बेकिंग पावडरचं, आणि तेल कमी टाकावं, तेल जास्त नको म्हणून अशा प्रकारे ट्राय करून पाहिलं मी, खरंच खूप छान झाली पापडी.
तर मी आता सर्व प्रकार सर्व पाणी टाकले तेवढं अर्धी वाटी, तेवढं दोन वाटी बेसन पिठाला परफेक्ट प्रमाण झाले. आणि ह्याला ना आता चांगलं मळून घेते, असंच घट्ट बरं आहे पीठ आपल्याला, जास्त पण पातळ नको आहे. तर आता मी तेलाचा हात घेऊन त्याचा गोळा करून घेतलं, खालचं पण ते चिटकलेलं सगळं काढलं आपल्या ह्याचं ताटाचं आणि असं सिलेंडरसारखा आकार दिला त्या आपल्या त्या बेसन पिठाला. आणि आपले प्रत्येक शेवग्यामध्ये असा शेवगा प्रत्येकाच्या घरी शेवाचा असतो आणि त्यात अशी एक प्लेट असते पापडीची आडवी, मग ती प्लेट घेतली, त्याला पण तेल लावून घेतलं, आतल्या साईडनं शेवग्याला पण तेल लावून घेतलं. म्हणजे तेल कशामुळे लावून घ्यायचं, कारण ते पीठ आपल्या त्या शेवग्याला ह्याला चिटकून म्हणून तेल लावून घ्यायचं. आणि आता ते आपलं पीठ आहे, बेसन पिठाचा गोळा आहे का तो त्याच्यात टाकून आपण त्याच्या पापड्या करून घेऊ. तर खूप छान झाल्या पापड्या घट्ट पिठाच्या पण, पातळ पि पिठाच्या जर खुसखुशीत होतात पण घट्ट पिठाच्यासुद्धा छान होतात. सोड्याचं प्रमाण असं परफेक्ट झालं की तसं काही नाही की पिठापाशी पण. तर आता मी याच्यात करून घेते. तेल गरम करायला ठेवले, कडकडीत तेल गरम करायचं. तुम्ही वाटलंच तर डायरेक्ट असं शेवगे आणि कढईत पण करू शकता, पण मी ना असं आपल्या पोळपाटाला तेल लावून घेतलं आणि त्याच्यावर आधी पापड्या करू करू घेतल्या आणि त्या सोडल्यानंतर तेलात शेवग्यात गरम तेलाने हाताला असं वाफ बसते ना, म्हणून मी अशा प्रकारे केलं, वाफ बसून हाताला म्हणून. तर मी तेल ह्याला ना असं पसरट कढई लागते पापडी तळायला आणि भरपूर तेल लागतं. मी कढई पसरट घेतली, तेल पण भरपूर टाकलं होतं, पण हे सुरुवातीच्या एक दोन पापड्या माझ्या जरा लांब झाल्या, त्याच्यामुळे तेल तळताना त्या जरा तेल अपुरं वाटलं त्याला. आता परत दुसऱ्या बॅचच्या करताना मी छोट्या छोट्याच पापड्या केल्या, न जास्त लांब करायच्या नाही त्या, नाहीतर मग तेल जास्त लागतं तळायला. तर मी पापड्या करून घेतले, तेल गरम झाले आपलं. तर तुम्ही याला बारीक मीडियम गॅसवर पण तळू शकता किंवा फुल गॅसवर पण तळू शकता. फुल गॅसवर जर तळल्या का नाही अशा कडक होत्यात जराशा, अशा काही काही जणांना कडक पण आवडतात, तसं आवडी प्रत्येक व्यक्तीच्या वेगळ्या वेगळ्या राहतात. आणि एकदम खुसखुशीत मऊ आवडत असेल तर तुम्ही बारीक गॅसवर तळा आणि फुल गॅसवर तळा एकदम कडक कडक होती कुरकुरीत आपलं शेवसारखी तशी तशी पण छान लागते खायला. कारण आता हे पावसाळी दिवसाच्या वातावरणात ना परत ते असं जर उघड्यावर ते ठेवलं आपण थोड्या वेळ तर ते सादळल्यावानी होतच नंतर, मग त्याच्यामुळं कडक जरी तळलं तरी नंतर खायला ते छानच लागते, जास्त प्रमाणात जर करायचे असतील तर. तर मला तेल थोडंसं अपुरं कमी पडलं आणि पापड्याची लांबी जास्त झाली, त्याच्यामुळे ते साईडला जरा चिटकले, तर ते आपण काढून घेऊ आता. तर ते आता चिटकले म्हणून बेसन पीठ झाले म्हणून मी काय करते, गरम तेल चमच्याने टाकते, म्हणजे ते आपोआप सुटून बाजूला येईल. तेल गरम तेल टाकलं की अशा प्रकारे म्हणजे ते तळलं जाईल आणि आपोआप कढईच्या साईड सोडतील त्याच्या अशा प्रकारे. आणि पापडी तळताना ना चिमटा वापरायचा, आपण पापड तळतो तो चिमटा, त्याने व्यवस्थित तळली जाते पापडी अशा प्रकारे. आणि दोन्ही साईडने एक जास्त वेळ लागत नाही, एक एक मिनिट लागतं फक्त पापडी तळायला, जास्त वेळ लागत नाही. लगेच कलर चेंज होतो ना, असं बुडबुडे आले की मग ती खुसखुशीत झाली असं ओळखायचं त्याला, असे आपण बेकिंग पावडर टाकल्यामुळं. तर खूप छान झाली पापडी, तुम्ही पाहू शकता. तर कधी टाईमपासमध्ये असं खाण्यासाठी ती बाहेरचं शेव वगैरे तसलं आणण्यापेक्षा ना असं करून पाहायचं.
दोन वाटी बेसन पिठात भरपूर पापडी होती आपली. तुम्ही पाहू शकता मी अशा जरा लालसर काढली ही मी. आणि आता अशाच प्रकारे सर्व तळून घेते. तर मी आता असं शेव डायरेक्ट तेलात पण आपण शेवग्याने असं सोडू शकतो, पण असं काय होतं गरम वाफ हाताला लागते, म्हणून मी असं खाली हे करूनच टाकायला बरं वाटतं तसंच. आणि आता ह्यावेळेस जरा साईज त्याची लांबी कमी धरली. तर आपल्या पापड्याचं सर्व काही तळून आहे, तयार आहे. तुम्ही पाहू शकता. त्याच्याबरोबर खाण्यासाठी अशी मिरची, हिरवी मिरची धुवून त्याला उभे चीर द्यायची, म्हणजे ते तेलात टाकल्यास फुटत नाही. आणि तळून घ्यायचं आणि मीठ टाकायचं. त्याच्यात तुम्ही पाहू शकता एकदम खुसखुशीत झाली आपली पापडी, खूप छान झाली खायला. तर मग तुम्हाला जर माझी बेसन पापडी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण अशा प्रकारे पापडी नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल.